श्रावणी बैलपोळा विविध गावात गुरुवारी 14 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला. Murtijapur तालुक्यापासून 14 किलोमीटर अंतरावर असलेल्या कळमखेड या गावातील शंकरपट महर्षी गंगाराम कांबे यांच्या पूर्वी त्यांचे वाडवडील रायभान कांबे, चंद्रभान कांबे, श्रीराम कांबे, सद्यस्थितीत गंगाराम कांबे, मुलगा संगीत कांबे, नातू साहिल कांबे यांनी बैल पोळ्याची ही परंपरा 150 वर्षापासून जपली आहे. शेतकरी असल्याने गंगाराम कांबे यांचा बैलांशी ऋणानुबंध जोडलेले त्यांच्याकडे एकूण 8 बैल आहेत. बैल पोळ्याला बैल आणण्याची 150 वर्षाची परंपरा जपली आहे. आतापर्यंत त्यात एकदाही खंड पडलेला नाही. स्वतंत्र गाडा मालक असलेले 94 वर्षीय गंगाराम कांबे हे या भागातील पहिले गाडा मालक आहेत. अनेकदा बैल गाड्यात पळविण्यासाठी दुसऱ्यांचे बैल आणले जातात, मात्र कांबे यांच्याकडे स्वतःचे बैल गाडा शर्यतीमध्ये पळविले जातात. कांबे यांनी 40 हजारांपासून 3.25 लाखांपर्यंत बैलांची खरेदी केलेली आहे. याशिवाय बैलांसोबत पळणारी घोडी देखील स्वतःचीच होती. कांबे यांचे कुटुंबाकडून बैलांची मुलाप्रमाणे सेवा केली जाते. गंगाराम कांबे यांचे बैलांवर असलेले प्रेम हे त्या परिसरात सर्वांनाच माहिती आहे. कळमखेड या गावाला ऐतिहासिक परंपरा आहे, मात्र कांबे कुटुंबियांनी जपलेली ही परंपरा आणि बैलांवर असलेले प्रेम, त्यांची 150 वर्षापासून होणारी सेवा हे खरेच कौतुकास्पद आहे. बैलपोळ्यानिमित्त दरवर्षी लगतच्या धोत्रा शिंदे, कळमखेड, निंबा, कमळणी अशा 4 ते 5 गावातील 500 नागरिकांना जेवण दिले जाते.
महादेवा त्यामध्ये होते सरोवर, पार्वती बसले हानत, पार्वती बसली हासत, शंकर आले तिकून डुलत रे हरिवरा.
या प्रसंगी चंद्रशेखर कांबे, रामेश्वर कांबे, ॲडव्होकेट सुनील कांबे, जिल्हा परिषद सदस्या गायत्री कांबे, संगीत कांबे, पंकज कांबे आदींसह गावकऱ्यांची आवर्जून उपस्थिती लाभली होती.
माझे वडील गंगारामजी श्रीरामजी कांबे, राहणार कमळखेड, तालुका Murtijapur, जिल्हा अकोला, यांचा जन्म 1930चा जन्म आहे, म्हणजे स्वतंत्र काळाच्या पूर्वीचा. यांचे वडील श्रीरामजी कांबे, मोठे वडील जनार्दनजी कांबे, तेव्हापासून हा पोळा चालतो. तर आज माझ्या वडिलांचं वय 94 वर्ष आहे.
तोपर्यंत ही प्रथा चालू आहे. आणि या भारत देशाचे दोन डोळे म्हणजे हिंदू आणि मुसलमान, हे दोन्ही भाऊ बांधव आम्ही या गावामध्ये गुन्ह्या गोविंदाने सर्व आमचे मुस्लिम भाऊ बांधव येऊन आनंद वाढवतात. पूर्वीपासून आजपर्यंत ही प्रथा आहे आणि ही प्रथा कायमस्वरूपी चालू राहील. मी यांचा मुलगा संगीत गंगारामजी कांबे, मी पण ही प्रथा चालू ठेवेल. आणि अशा प्रकारे हा आनंदाचा उत्सव पोळ्याचा आमच्या इथे आज खूप चांगल्या पद्धतीनं साजरा झालेला आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.